काठावर असलेलं देहू नावाचं गाव. सुरुवातीच्या काळात संसाराच्या नावावरती पद्मपत्र ठेवावं आणि परमार्थाचा मार्ग धरावा, तो एवढा कठीण धरावा की ज्यांना वैराग्य मूर्ती म्हटलं जावं, असे वैराग्य मूर्ती असणारे संत लोकमान्य नव्हे देवमान्य, देवमान्यच नव्हे तर संत मान्य, नवे नवे या जगातले तिसरे जगद्गुरु म्हणून ज्यांना आपण संबोधलं जातं असे तुकोबाराय. आणि त्या तुकोबारायांचा आजचा कालापर प्रकरणातला अभंग. विठाल. या अभंगामध्ये महाराज सांगतात, ज्या वेळेस गोकुळामध्ये कृष्ण भगवंताचं आगमन झालं त्यावेळेस गोकुळच्या लोकांची स्थिती काय झाली त्या स्थितीचं वर्णन या अभंगामध्ये करतात बरं का. महाराज म्हणतात, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. त्या ठिकाणी भगवान परमात्मा आला आणि मग चिंता ते पळाली, गोकुळा बाहेरी प्रवेश भीतरी केला देवे. त्या देवाने गोकुळामध्ये प्रवेश केला आणि त्या लोकांचं सगळं दुःख निघून गेलं, त्या सुखाला अंत आणि पार राहिला नाही. नवे नवे हे घडलं कशामुळं तर बाळकृष्ण आनंदल्या गोकुळामध्ये जे नर होते, नारी होते, जे गोवळी होते, गवळणी होत्या, त्या सगळ्यांना सुख झालं बरं का.
नंदाघरी नरनारी.
कारण ज्यांनी ज्यांनी त्याला जसं जसं पाहिलं तसं तसं तो त्यांना दिसला, अर्थात त्यांना सुखप्राप्ती झाली. नवे नवे देव गोकुळात आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. त्यांनी गुड्या उभारल्या, कथा करायला लागल्या, गायन करायला लागल्या. नवे नवे हे सगळं घडलं कशामुळं, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी. एवढंच नाही, आलेला जो कृष्ण आहे त्याचा स्वरूपाचं वर्णन करतात. त्याच्या नामाचा छंद तर वेगळाच आहे, पण नवे नवे त्याला पाहिलं आणि त्याने आम्हाला मोहून टाकलं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, असा काहीशा अभंगाचा आशय आपल्या पुढे ठेवला. विठाला. अभंगावर बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार तो असा, सालाबाद प्रमाणे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची काल्याची कीर्तन सेवा बरं का. कोणतंही कार्य आध्यात्मिक असो, कोणतंही कार्य असो, ज्या कीर्तनाला नामपर कीर्तनाने सुरुवात होते त्या कीर्तनाची सांगता काल्याने करावी लागते बरं का. आणि त्याच योगानं आज आपल्या बारडगाव गावामध्ये महादेवाचं लवण आपल्या नागेश्वराच्या मंदिरामध्ये आज गेली 7 दिवसापासून चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस करत करत आज रात्री जागर झाला आणि आज काल्याची कीर्तन सेवा बरं का. काल्याची कीर्तन सेवा म्हणलं की त्यामध्ये वक्त्याला बांधिलकी असते बरं का. काल्याच्या कीर्तनामध्ये वक्ता बांधलेला असतो. बांधलेला म्हणजे दावेने नाही बरं का महाराज, बांधलेला असतो म्हणजे त्याला काही नियम घालून दिलेले असते, त्या नियमाप्रमाणे त्या वक्त्याला चालावं लागतं. त्याला अव्याहत बोलता येत नाही.
काल्याच्या कीर्तनात वक्ता बांधलेला आहे म्हणजे इतर दिवशी तो मोकळा आहे असं का नाही? इतर दिवशी तो भगवंताच्या स्वरूपाचं, संतांचं चरित्र, उपदेश असं काही सांगू शकतो, पण बाकी काही नाही बरं का. कीर्तनकाराला या ठिकाणी उभा राहिल्यानंतर दोन गोष्टीचं भान राखावं लागतं. ते भान म्हणजे अशा प्रकारचं की या ठिकाणी उभा राहिल्यानंतर त्यांनी राजकारणाच्या गप्पा कधी मारल्या नाही पाहिजे बरं का. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी प्रपंचाच्या गोष्टी सांगितल्या नाही पाहिजे. का? कारण प्रपंचात तुम्ही बुडालेलेच आहेत. मी विनोदाने नेहमी सांगत असतो.